देवघर कसे असावे? वास्तुशास्त्रानुसार ज्या ठिकाणी देवघर बांधले जाते त्या ठिकाणी स्वच्छतेचे पूर्ण नियम पाळायला हवे. घरातील देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. या ठिकाणी देवी देवतांचा वास असतो. तुम्ही तुमच्या सोयीनुसार लाकडाचे किंवा दगडाचे मंदिर बनवू शकता. मंदिराची योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार सूर्य ज्या दिशेने उगवतो ती पूर्व दिशा अतिशय शुभ मानली जाते. या दिशेला मंदिर लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. उत्तर पूर्व दिशेला मंदिराची स्थापना केल्याने सकारात्मक कायम राहते. यासाठी मंदिर पूर्व दिशेलाच असावे. देवघरात सुकलेली फुले ठेवू नका. अनेकदा आपण देवाला फुले किंवा हार अर्पण करतो, परंतु हा हार किंवा फुले काही दिवस मंदिरात तसेच राहतात. वास्तुशास्त्रानुसार सुकलेली फुले किंवा हार घरातील देवघरात कधीही ठेवू नका. त्यामुळे वास्तुदोष तयार होऊ शकतो. मंदिरात मूर्तीची स्थापना. मंदिरात मूर्तीची प्रतिस्थापना करण्यापूर्वी मंदिर स्वच्छ कापडाने पुसा, त्यावर आसन पसरा आणि मग मूर्ती ठेवा. यामुळे संपूर्ण घरात देवी देवतांचा वास राहतो. घरात सुख समृद्धी नांदते. भिंतीजवळ मूर्ती ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार मूर्ती भिंतीजवळ ठेवू नका. भिंतीजवळ मूर्ती ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे देवाच्या मूर्ती भिंतीसमोर ठेवाव्यात. पौराणिक मान्यतेनुसार पूजेशी संबंधित शुभ कार्य करताना भिंतीला टेकून बसू नका. घरातील मंदिरात एकत्र दोन मूर्ती ठेवू नये. देवघरात एक किंवा अधिक प्रकारच्या गोष्टी ठेवू नका. दोन शिवलिंग, दोन शालिग्राम, दोन शंख, दोन सूर्यमूर्ती, तीन गणेशमूर्ती आणि तीन देवीच्या मूर्ती देवघरात ठेवू नयेत. असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. बेडरूममध्ये देवघर नको. पूर्वी जागेच्या कमतरतेमुळे खोल्यांमध्येच देवघर असायचे, परंतु आता जर तुम्ही देवघरात झोपत असाल तर तुमचा बेड अशा दिशेला ठेवा जिथून तुमचे पाय मंदिराच्या दिशेला ठेवला जाणार नाही. पलंग मंदिरापासून काही अंतरावर ठेवा.